रस्त्यांवरील खड्ड्यांना तात्पुरता मुलामा, आमदार संजय केळकर यांनी केली उड्डाणपुलावरील खड्ड्यांची पाहणी. पावसाळा सुरू होत नाही तोच ठाण्यातील कापूरबावडी, माजिवडा उड्डाणपुलावर खड्डेच खड्डे असे चित्र निर्माण झाले होते. या संदर्भात वृत्तही प्रसिद्ध झाले होते व आमदार केळकर यांनीही संबंधित अधिकाऱ्यांना इशारा दिला होता. सार्वजनिक बांधकाम विभाग खडबडून जागा झाला आहे. त्यानंतर येथील खड्डे बुजवण्यास सुरुवात झाली आहे. परंतु हे थातुरमातुर पद्धतीने खड्डे बुजवण्यात आले असून पुन्हा पाऊस झाल्यास मोठे खड्डे पडतील असा दावा भाजपचे आमदार संजय केळकर यांनी मंगळवारी पाहणी दौऱ्यादरम्यान केला. त्यामुळे केवळ तात्पुरता मुलामा न लावता ठाणेकरांना चांगले रस्ते द्यावेत अशा सूचनाही त्यांनी यावेळी केल्या. पावसाळा सुरू झाला आणि रस्त्यांना खड्डे पडण्यास सुरुवात झाली आहे. माजिवडा, कापूरबावडी उड्डाणपुलावर खड्डे पडल्याचे चित्र दिसत आहे. कापूरबावडीचा उड्डाणपूल चढल्यानंतर नाशिकच्या दिशेने जाणाऱ्या रस्त्यांवर ठिकठिकाणी खड्डे पडले आहेत, तर पुढे मुंबईकडे जाणाऱ्या वाहिनीवर देखील खड्डे पडल्याचे दिसत आहे. त्यातही रस्ता संबंधित विभागाकडून पावसाळ्यापूर्वी दुरुस्त करण्यात आली होती. एका मार्गिकेवर मास्टिकही करण्यात आले होते. परंतु पहिल्याच पावसाळ्यात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कामाची पोलखोल या निमित्ताने झाली आहे. त्यानुसार त्यांच्या ख खड्ड्यांची पाहणी केली जाणार असल्याचे पत्र केळकर यांनी संबंधित विभागाला देखील दिले होते. त्यानंतर आता सार्वजनिक बांधकाम विभागाने येथील खड रस्त्यांना पडलेले खड्डे बुजवण्यास सुरुवात केली आहे.
दरवर्षीचं रडगाणं असतं आणि पावसाळ्याच्या आधी खड्डे बुजवले जात नाही, ट्रॅफिक पण जाम होतो आणि लोकांच्या एवढ्या तक्रारी माझ्याकडे आल्या होत्या की हे तिन्ही जे फ्लायओव्हर आहेत, माजिवडा, मानपाडा, पाटलीपाडा, त्याच्या पुढचा वाघबीळचा, आणि त्याच्यामुळे मी दोन दिवसापूर्वी त्यांना सांगितलं होतं की आम्ही दौरा करणार, खड्डे बुजवलेत काय नाही ते बघणार, आणि आज आम्ही त्या दृष्टीने दौरा केला, परंतु घाई गर्दीमध्ये खड्डे बुजवलेले आहेत. त्याच्यामुळे पुन्हा जोराचा पाऊस आला की पुन्हा हे सगळं आपल्याला खड्डे पुन्हा त्या ठिकाणी झालेले दिसतील, अशा प्रकारची परिस्थिती त्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे घाई गर्दीत न बुजवता, खरं म्हणजे सहा महिन्यापूर्वी यांनी सांगितलं होतं की नवीन पद्धतीने आम्ही काम केलेलं आहे आणि आता काही परत खड्डे पडणार नाहीत, परंतु एवढे मोठे खड्डे की ॲक्सिडेंटला निमंत्रण होतं, परंतु त्यांना अल्टिमेटम दिल्यानंतर आता खड्डे बुजवायला घेतलेले दिसत आहेत, परंतु हवे तेवढे झालेले नाही आहेत. आणि दुसरा विषय की वेळोवेळी महापालिका आणि ट्रॅफिकला आम्ही सांगतोय की हे मेट्रोचं काम चालू आहे, निरनिराळी कामं चालू आहेत, सर्व्हिस रोड जे आहे ते तुम्ही जे धातूर मातूर त्या गाड्या वगैरे बाजूला हटवता आणि सर्व्हिस रोडला देखील ट्रॅफिक जाम होतो, तर सर्व्हिस रोड मुक्त करण्याच्या दृष्टीने देखील त्यांना आम्ही बघितलं तर हे सर्व्हिस रोड देखील पुन्हा एकदा त्या ठिकाणी ट्रॅफिक जाम होईल अशा पद्धतीने त्या ठिकाणी सगळं गाड्या उभ्या केलेल्या आहेत. काही त्या ठिकाणचे जे दुकानदार आहेत त्यांच्या सगळ्या गाड्या आहेत, काही गाड्यांचे जे दुकानदार आहेत त्यांच्या गाड्या उभ्या आहेत आणि त्याच्यामुळे याच्यावर ताबडतोब कारवाई करावी, अन्यथा आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करायला लागेल.
अ, केळकर साहेब सांगा की पावसाळा आला तर महापालिका नालेसफाई सुचते, गाड्याचं कटिंग सुचतं, आधी का करत नाही?
आम्ही त्यांना सुचवलं होतं की नालेसफाई जी आहे ती दुबार करा, दर वर्षातून दोनदा नालेसफाई करा. आज सुद्धा आजही सगळ्या नाल्यांची सफाई झालेली नाही, धातूर मातूर काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळे पावसाळ्यामध्ये आपल्याला त्रास होऊ नये. हे पावसाळा तर सुरू झाला, परंतु अजून पुढचे अडीच महिने त्याच्याकरता अजूनही महापालिकेने जे राहिलेले आहेत त्याचं वॉर फुटिंगवर काम करावं.